गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमातील कलाकार नवनवीन चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. लवकरच प्रसाद खांडेकर दिग्दर्शित चिकी चिकी बुबुम बुम हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या चित्रपटात अभिनेता स्वप्नील जोशी, प्राजक्ता माळी, प्रार्थना बेहेरे, प्रथमेश शिवलकर, रोहित माने, वनिता खरात अशी तगडी स्टारकास्ट या चित्रपटात पाहायला मिळणार आहेत. सध्या या चित्रपटातील एक गाणं खूपच चर्चेत आलं आहे. त्याच गाण्यावर प्राजक्ता माळी आणि मृण्मयी देशपांडे यांनी जबरदस्त डान्स केला आहे. अभिनेत्री प्राजक्ता माळी आणि मृण्मयी देशपांडेचा हा जबरदस्त डान्स व्हिडिओ प्राजक्ताच्या फॅनपेजवर शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओमध्ये प्राजक्ता गुलाबी रंगाची नवारीमध्ये तर मृण्मयी केशरी रंगाच्या नवारीमध्ये दिसत आहे. दोघी मराठमोळ्या लुकमध्ये खूपच सुंदर दिसत आहेत. या व्हिडिओमध्ये प्राजक्ता व मृण्मयी चिकी चिकी बुबुम बुम या चित्रपटातील बुम बुम बोंबला या गाण्यावर डान्स करताना दिसत आहे. या गाण्यातील हुक स्टेप दोघी करताना दिसत आहे. प्राजक्ता व मृण्मयीचा हा डान्स व्हिडिओ सध्या खूपच चर्चेत आला आहे. प्राजक्ता माळी व मृण्मयी देशपांडेच्या या डान्स व्हिडिओवर अनेक चाहत्यांच्या प्रतिक्रिया उमटल्या आहेत. आतापर्यंत 1 लाखाहून अधिक जणांनी हा डान्स व्हिडिओ पाहिला आहे, तर 5,000हून अधिक जणांनी या डान्स व्हिडिओला लाईक्स दिले आहेत. या दरम्यान 28 फेब्रुवारीला प्रदर्शित होणाऱ्या चिकी चिकी बुबुम बुम या चित्रपटात अभिनेत्री नम्रता संभेरावचा कॅमिओ आहे. या कॅमिओबद्दल नम्रता म्हणाली होती, चिकी चिकी बुबुम बुम या चित्रपटात माझा छोटा कॅमिओ आहे. अवघ्या 4 वाक्यांची भूमिका आहे. ही छोटी भूमिका खूप मोठा परिणाम करते. तर आता मी वेगळं काम करत आहे. जे 4 वाक्यात संपणार आहे ते अत्यंत महत्त्वाचं काम केलंय. प्रसादचं मी मनापासून आभार मानत आहे. तर प्राजक्ता आणि मृण्मयीचा डान्स व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.